नाही, निश्चितपणे कालच संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सर्वांना चॉकलेट वाटलं, त्याच्या batmya आपण केल्यात. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या जनतेला आज जो अर्थसंकल्प जाहीर होणार आहे त्या अर्थसंकल्पातून चॉकलेटच मिळणार आहे, फसवणुकीचंच काम होणार आहे, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे, हे स्पष्टपणे त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून या बजेटमधल्या तरतुदी ह्या बाहेर जाहीर करून हे चॉकलेट कोणामुळे मिळतंय हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. परंतु चॉकलेट म्हणजे फसवणूक आहे. दादांच्या पेटाऱ्यातून, दादांच्या बजेटमधून पूर्णपणे लोकांची दिशाभूल झालेली असेल. राज्याच्या तिजोरीमध्ये पैसेच नाही आहेत, राज्यावर खूप मोठं अशा प्रकारचा कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे. राज्याच्या सकल उत्पन्नाच्या 25% जवळजवळ राज्यावर कर्ज झालेलं आहे. अशा वेळेला फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी पाऊस पडत नसला तरी दादांच्या बजेटमधून फक्त आणि फक्त खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या आश्वासनांचा पाऊस पडेल, यापेक्षा फार काही जनतेच्या पदरात पडणार नाही. मला पूर्व विदर्भाची जबाबदारी माझ्या पक्षाने दिलेली आहे. विदर्भामध्ये आज सरकारच्या विरोधात प्रचंड असंतोष आहे. आपण बघितलं असाल की विदर्भातल्या 10 लोकसभेच्या जागांपैकी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या 2च जागा निवडून आल्या. याच्यातूनच विद्यमान सरकारवर प्रचंड अशा पद्धतीचा रोष हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे विदर्भामध्ये आहे आणि तो रोष उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या सरकारच्या विरोधात जनता मतपेटीतून काढेल हा मला विश्वास आहे. असं आहे की 12 जुलैला विधानसभा परिषदेच्या 11 जागांची निवड होणारच आहे. त्या संदर्भातला जो काही निर्णय आहे महाविकास आघाडी संदर्भामध्ये 2 उमेदवार देणार, 3 देणार की 4 देणार, हे महाविकास आघाडीचे नेते लवकरच एकत्र बसतील आणि निर्णय करतील. धन्यवाद.
2 मिनिटं, अजून एक क्षण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.